चला तर मित्रांनो, आज तीन जानेवारी घराघरात शिक्षणाची ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. आणि ही जयंती आपण त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी बालिका दिन म्हणून साजरा करतो. तर ह्याच बालिका दिनानिमित्त आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंडवाडी तांडाच्या विद्यार्थ्यांनी एक पथनाट्य सादरीकरणासाठी तयार केलं आहे. तर त्या पथनाट्याचे पात्र आहेत पुढील प्रमाणे. या पथनाट्याचं सूत्रधार सेजल आहे, तर दर्शन हा इथे मुलगा म्हणून सादरीकरण करत आहे. दर्शन याने वडिलांचं पात्र घेतलं आहे. तन्वीर हा शिक्षक हे पात्र सादरीकरण करत आहे. छकुली ही आईचं पात्र सादर करत आहे. तर बालिका दिनाचं जे मुख्य पात्र आहे ते आपल्या जवळ आपल्यासमोर सादरीकरणासाठी घेऊन येत आहे अनुष्का. तर हेच स्त्री शिक्षणाचं गौरव करणारं पथनाट्य आपण ह्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या अभिनयातून बघूयात.
मुलगी फूल नाजूक पण काट्यांनाही टक्कर देणारी, स्वप्नांच्या आकाशात उडणारी, तरीही प्रश्नचिन्ह ठरवणारी. चला पाहूया समाजाचा आरसा आज काय सांगतो.
मुलगा शिकेल, नाव कमवेल, घराचा दीप उजळवेल.
मुलगी दिवाच आहे हो, तिचा उजेड वेगळा असतो, घराला संस्कार देतो.
मुलगी शिकून काय करणार? परक्याच्याच घरचीच होणार.
बाबा, त्याचे स्वप्न मोडू नका. ती जर उडली तर आपला आकाश मोठं होईल. मी ओझं नाही बाबांनो, मी स्वप्नात मी ओझं नाही बाबांनो, मी स्वप स्वप्नाची नवी पार आहे. मोठं होऊन मी शिकून मोठं होण्याची मी माझ्याही मनात आशा आहे.
बघा काय चाललंय या समाजात. पाहूया आता पुढचे दृश्य.
ज्या घरात मुलगी शिकते तिचे ज्ञान थांबतं. ज्या समाजात मुलगी पुढे जाते तो समाज घडतो. मुलगी म्हणजे कमजोरी नाही, तीच विद्यांची ताकद आहे. आज माझ्या डोळ्यांवरची पट्टी उतरली पट्टी उतरली. माझी मुलगीही शिकेल आणि आकाशाला गवसणी घालेल.
बघा शिक्षणाने बघा शिक्षणाने डोळ्यावरची पट्टी उघडली. बघूयात आता पुढचे दृश्य.
चालू कर ना.
मी शिकेल, मी लढेल, मी स्वप्नांना पंख देईन. माझ्या यशात बाबा तुमचाच अभिमान दिसेल. आज माझी मुलगी नाही तर मा आज माझी मुलगी नाही तर भविष्यातील नवी पहाट उभी आहे.
आंघोळ करून ये. आंघोळ करून ये, कपडे बदलून ये. ते शटर बिटर काढ, इथं थांबतो.
मुलगी वाचवा म्हणजे भविष्य वाचवा, मुलगी शिकवा म्हणजे देश घडवा.
वैत
मुलगी वाचवा, मुलगी वाचवा.
मुलगी शिकवा, मुलगी शिकवा.
धन्यवाद.